सर्वांचे Aku's Kitchenमध्ये खूप खूप स्वागत. आज गुरुवार स्पेशल रेसिपीमध्ये आज आपण तयार करत आहोत ती म्हणजे कांद्याची भरड भाजी. खूप छान रेसिपी आहे, मला प्रचंड आवडणारी ही भाजी आहे. बघताय तुम्ही, मी कांदे घेतलेत, लसूण आहे, लाल मिरची आहे, हे बेसन पीठ आहे आणि कोथिंबीर आहे. तर चला करूया सुरुवात. आधी आपल्याला कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे. बघत राहा Aku's Kitchen. बघा, मी आता कांदा छानपैकी बारीक चिरून घेतलेला आहे. आता आपल्याला मिरची आणि लसूण यांना बारीक ह्याची पेस्ट करून घ्यायची आहे. बघत राहा Aku's Kitchen. गुरुवार स्पेशल रेसिपी कांद्याची भरड भाजी. मस्त खा आणि स्वस्थ राहा आणि बघत राहा Aku's Kitchen. आपण लसूण आणि मिरचीची पेस्ट आता तयार करून घेतलेली आहे. चला आता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करू. मी आता कढई ठेवलेली आहे, कढईत तेलही आहे. तेल गरम झालं की आपण जिरा मोहरीची फोडणी करून घेऊया. बघत राहा गुरुवार स्पेशल रेसिपी कांदा भरड भाजी. तेल बहुतेक तापलं असेल, फोडणी टाकून घेऊ. फोडणी तडतडली की लगेच कांदा आपण त्यात टाकून घेऊया. छान आहे ही रेसिपी. माझी आई मला नेहमी करून द्यायची डब्यामध्ये. मला खूप आवडते ही भाजी, म्हणून मी आज स्पेशल केली आहे. आपण हे नक्की करून बघा. कांदा भरड भाजी मस्त खा आणि स्वस्थ राहा आणि बघत राहा Aku's Kitchen. फोडणी उडाली आहे, आता आपण कांदा टाकून घेऊया. गुरुवार स्पेशल रेसिपी कांदा भरड भाजी एक नंबर रेसिपी आहे. दुसरी कोणती काही भाजी नसेल तर ही पटकन होणारी रेसिपी आहे. एकदा नक्की करून बघा. छान लालसर होईपर्यंत कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. मग थोडीशी हळद, त्यानंतर लसूण मिरची पेस्ट आणि बारीक चिरलेली कोथिंबीर छान परतून घ्यायचं आहे.
बघत रहा Aku's Kitchen. कांदा भरड भाजी. कांद्याने बऱ्यापैकी रंग बदलला आहे. आता आपण मिरची लसूण पेस्ट ॲड करून घेऊया. थोडी हळद, परत छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. कांदा भरड भाजी, गुरुवार स्पेशल रेसिपी. मस्त खा आणि स्वस्थ राहा आणि बघत राहा Aku's Kitchen. आता कोथिंबीर आपण ॲड करून घेऊ. कोथिंबीरनी भाजीला एक वेगळाच फ्लेवर येतो, म्हणून मी प्रत्येक भाजीमध्ये, माझ्या प्रत्येक रेसिपीमध्ये कोथिंबीर ही वापरतोच. बघत राहा Aku's Kitchen. थोडं मीठ चांगलं मिक्स करून घेऊया. आणि आता आपला कांदा व्यवस्थित भाजला गेलेला आहे. आपण आता डाळीचं पीठ ह्याच्यात ॲड करून घेऊ. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे भरड भाजीत मीठ आणि पीठ दोन्ही पण. फ्रेंड्स, फायनली आपली कांदा भरड भाजीची रेसिपी रेडी टू it. एकदा नक्की करून बघा, नक्की नक्की करून बघा, खूप आवडेल आपल्याला. नाही तर सरळ माझ्या घरी या, आपण मिळून हिचा आस्वाद घेऊया पोळी किंवा भाकरीसोबत. नक्की या, मी आपली वाट बघतोय. आपले मनपूर्वक आभार आणि खूप खूप धन्यवाद. बघत रहा Aku's Kitchen. Thank you.